भाजप तु, तुमचा आभार व्यक्त करते किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का हो मिळतात की आपल्याला जाणून आनंद होईल की मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेच्या तुमच्यासारख्या अकरा कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे ला तर आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजप किंवा त्याच्या मित्र पक्षाला पाठिंबा कराल का तर बियाणावर खतावर अठरा टक्के जीएसटी त्याच्याबद्दल काय सांगाल का काय म्हटलं खतावर बियाणावर अठरा टक्के जीएसटी लावली शेतकऱ्याच्या हा त्याच्याबद्दल भाजप सरकार मोदी सरकार काय बोलाल का दोन हजार रुपये देते, देते दोन हजार रुपये देते सहा महिन्याला खात टाकतो मी शेताला ऊस उत्पादक शेतकरी आहे मी अठरा टक्के जीएसटी न किती पैसे झाले किती झाले सांगा की भाऊ सर तुमच्या अडचणी सांगा मला हो हीच अडचण शेतकऱ्याची अठरा टक्के जीएसटी तुम्ही खात्याला बियाला औषधाला पवारायच्या ही अडचण आहे म्हणून शेतकऱ्याची मोदी साहेबांनी सांगा तेवढं खरेदी केले ट्रॅक्टर खरेदी केलं त्याला नांगर पीर नियंत्रण त्याला रोटरेटर घेतलं तर त्याला बारा टक्के जीएसटी मग शेतकऱ्याला जरा जीएसटी मोठा मोदी सरकारला तुमचं सा तालुका सांगा सर तालुका धाराशिव धाराशिव जिल्हा जिल्हा धाराशिव बर ठीक आहे सर तुमची उपसरपंच आहे साहेब मी युवराजांग जाधव कोणगावचा उपसरपंच आहे मी हो ठीक आहे ना सर मी तुमची तक्रार समोर बसवतो आणि जोड्या लागलेत दारात भाजपचं काम करायला तर लोक लागलेत कार्यकर्ते ठीक आहे ना मी तुमची तक्रार पाठवतो वरपर्यंत त्याच्यावर निवारण काढण्याच्या प्रयत्न तुम्ही मला कस काय फोन केला मला हे सांगा सर्वे नुसार फोन केला सर सर्वे नुसार फोन केला सर्वे कशाचा सर्वे चालू आहे आता किसान सन्मान निधी योजनेचे सर्वे आता कस काय चालू आहे सर्वे आधी कसं काय सर्वे सर्वपासून योजना सर आता सर्वे निघेल तेव्हाच फोन आपण योजना कधी सुरू झाली का हॅलो हा बोला ना सर तुम्ही योजना कधी सुरू झाली खूप आधीची योजना आहे हा खूप आधीची योजना आहे मग आताच कस काय फोन करायला लागले तुम्ही योजनेबद्दल सर जेव्हा वरून ऑर्डर येईल तेव्हाच सर्वे करेल ना कोणाची ऑर्डर आली वरून सर आता प्रत्येक इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड नाही करू शकत ना ते माझ्या हदीमध्ये मा नाहीये बर मग तुम्हाला फोन कस कराय करायला लागले सगळ्याला फोन करून हे सांगावं ते सांगावं वो। एवढे करण्यासाठी किती पैसे खर्च मोदी साहेबांनी ह्याचा हिशोब देतील का हे असे लोकांना फोन करून बोलण्यासाठी मतदाराला ह्या म्हणजे यंत्रणेसाठी किती पैसा खर्चिला मोदीजी सांगतील का जरा त्याच हा निर्यात बंदी कांद्यावर कांद्यावर निर्यात बंदी केली सोयाबीनचे भाव चार हजार रुपयावर आले दोन हजार चौदा साली मोदीजी म्हणले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू दीडपट करू उत्पन्नाचा खर्च झाला साहेब दुप्पट खर्च खर्च झाला पण उत्पन्नाचा काय अजून हायतीच भाव आहे सोयाबीन कांद्याच्या काळात बी तेवढाच भाव होता आता बी तेवढाच भाव आहे दहा वर्ष झाली म्हणा सत्ता दिली म्हणा मोदी साहेब तुम्हाला म्हणा ठीक आहे सर पोहोचवतो मी तुमच्या जे बोलाय ते वरपर्यंत पोहोचवतो मोदीला फोन करा म्हणा मला डायरेक्ट आता मोदी साहेबालाच बोलायचं म्हणा मला सांगा एकदा माझ हॅलो हो धाराशिव तालुका म्हटलं सर आपण हो धाराशिव तालुका कोंडगावचा उपसरपंच बोलतोय मी बिलकुल धाराशिव धाराशिव मध्ये कोंडगाव आहे आमच्या तालुक्यामध्ये ठीके ठीक हा लोक भाजपचे कार्यकर्ते आले की मारा लागले मना बुटाने सांगा मोदीजीला बिलकुल बिलकुल सांगतो सर काय ते शिंदेगड फुटला अजित पवार कुठं निधी दिना गेला त्या टायमाला म्हणून आता अजित पवारला मांडीला मांडी लावून बसलेत पण अजित पवारनं सत्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणले मोदीजी त्यांना अर्थमंत्री केलं मुख्यमंत्री केलं ज्यांच्या विरोधात प्रचार करायला त्यांच्या विरोधात निवडून द्यायला लोक त्यांनाच मांडीला मांडी लावून घेऊन बसायला ती मग नेमकं मतदान करायचं कुणाला आता ट्रम्पला करायचं का तिकडं त्या अशाला करायचं काँग्रेसला कटाळून तुम्हाला मतदान केलं तुम्ही काहीतरी भलं करताल म्हणून हे सर्वसामान्य शेतकऱ्याची वत सांगा जरा त्या मोदीजीला त्या फडणवीसला तर काय सांगू नका त्या फडणवीस मध्ये तर काहीच कळलं नाही फाळतूस माणूस आहे ती त्याच्यासाठी फोन केला होता सर मी ते फडणवीस नुसत अतिशय बिंडोक माणूस आहे हलकट जातीचा त्याला निसतं लावा लाव करायचं आणि फडाफडी करायचं राजकारण माहितीये फक्त त्याला काय महाराष्ट्राचा आहे का कुठला ऐकून असतो सगळे प्रकल्प चालले गुजरातला मराठा आरक्षणामध्ये कुरकुरगोड्या करून ती ते लावतोय मराठीच्या अंगावर पोहोचवतो सर तुमची तक्रार पोहोचवतो बरोबर मराठी आता उमेदवार उभा करणार आहेत लोकसभेला प्रत्येक गावातून एक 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 तुम्हाला बॅलेट पेपर घ्यावं लागेल लक्षात घ्या एवढी वेळ कुणामुळे आली कुणामुळे झालं हे सगळं मोदीला दिसत नाही का ती तिकडे जरांगे पाटील उपोषण बिपोषण करायला आंदोलन करायला आहे हा जरांगेची मागणी सगळे सोयरेची आहे आणि तुम्ही त्यांना द्यायला लागला होते कुठलं न टिकणार आरक्षण ह्याच्या अगोदर बी फडणवीसनं दिलं नाही का दोन वेळा दोन हजार तेराला एकदा काँग्रेसनं दिलं त्यावेळेस बी गाजर दाखवलो मराठी सगळ्या दोन हजार अठराला एकोणीसला ते बी एस बी सी मधून दिलं आणि पुन्हा सदावरती वकील लावून ती कॅन्सल करायला लावलं आता मी इकडून दहा टक्के दिले आणि सात ते वकील त्यानेच लावलाय म्हणजे इकडून दिल्यावणी करायचं आणि इकडून काढलेवणी करायचं कोणाला कर करायचं